हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Exposed. Exposed हा एक्सपोजच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. एक्सपोज्डचा मराठीत अर्थ निवारा नसलेला, ऊन, वारा इत्यादीपासून उघडा पडलेला, असुरक्षित, उघडा किंवा अनाच्छादित करणे, असुरक्षित असणे, बाधा होणे, गौप्यस्फोट करणे किंवा पाडणे, अनावृत करणे, फोटो फिल्मला सूर्यप्रकाश दाखवणे होत आहे. एक्सपोज्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She exposed the plot to the police. दुसरा वाक्य आहे, I like Lavani because I was exposed to it as a child. तिसरा वाक्य आहे, Iron exposed to damp air will rust. चौथा वाक्य आहे, The film has been exposed to light.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.